तयार राहायचं आहे. तदनंतर मैदान क्रमांक एक वर होणारा सामना असेल नवकिरण भेंडखळ वर्सेस जय हनुमान देहे. आपण मैदान क्रमांक दोन साठी चालू सामना जाखमाता चिखली वर्सेस गावदेवी मेढेकर हा सामना.
चला चॅलेंज कॉपरचे सदस्य लाईन वर चला, ग्राउंड नंबर दोन वर.
दादू या ना बाजूवर
आपण हजर असाल तर हात उंच करून सांगा आम्ही हजर आहोत म्हणून त्या ठिकाणी ग्राउंड नंबर दोन वर लाईन वर.
कर कर
नसेल तर दिनेश दिनेश ठाकूर सर इथे उपस्थित होत आहेत. चला लवकर
नंतर महेश बनवायचा.
ग्राउंडवर एक वर लाईन वर चला. आहेत ना? होतील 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 होतील.
एक फोन
ग्राउंड नंबर एक वर लाईन वर चला.
हॅलो, एक साठी श्री गणेश कोटरवाड वर्सेस चौंडेश्वरी कडसुरे हे दोनही संघ या ठिकाणी उपस्थित झालेले. सामनाधिकारी सामना मात्र आपण सुरू करायचं आहे. तर मैदान क्रमांक दोन साठी सुद्धा या ठिकाणी जाखमाता चिखली गावदेवी मेढेकर हे देखील दोनही संघ उपस्थित झाले. सामना मात्र सुरू झालेला आहे. मैदान क्रमांक तीन साठी जय हनुमान सुतारपाडा वर्सेस जय हनुमान वडवली हा सामना सुरू आहे.
बारक्या ते त्यातला हसायचा, त्याचा खेळ खेळायचा.
तदनंतर होणारा तीन साठी सामना श्री गणेश उरण वर्सेस श्रीराम जांभुळटेप.
ते
लक्षात घ्या, एक वरील सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी नवकिरण भेंडखळ वर्सेस जय हनुमान देहेन आपण तयार राहायचं आहे. मैदान क्रमांक दोन वरील सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी श्री विठ्ठल कोपरपाडा वर्सेस श्रीराम गडप आपण देखील तयार राहायचं आहे. आणि तीन साठी श्री गणेश उरण वर्सेस श्रीराम जांभुळटेप आपण तयार राहायचं आहे. अशा अशा प्रकारे आपण
या ठिकाणी आत्ताच आलेली देणगी प्रदीप पन्नेर पाटील यांच्याकडून पंधराशे एक रुपये आम्हाला देणगी उप उपलब्ध झाले. मंडळाच्या वतीने मी त्यांचा आभार मानतो. धन्यवाद. पंधराशे एक रुपये प्रदीप पनेर पाटील यांच्याकडून आम्हाला आलेले आहेत. धन्यवाद. मी चॅलेंजच्या सर्व सदस्यांना विनंती करतो, कुठल्याही प्रकारची घाई न करता आपल्याला सामने आता ओळीने पार पाडता येतील. सगळे सामने इथे या ठिकाणी उपस्थित झाले. बरेचसे संघ या ठिकाणी आपण परत पाठवले. त्याची चुकी आपली नाही आहे, त्या संघांची चुकी आहे. वेळेत उपस्थित न राहिल्यामुळे चांगले चांगले संघ या ठिकाणी उपस्थित त्यांना आपल्याला परत पाठवायला लागलेले आहेत. ग्राउंड नंबर एक वरील चालू सामना संपल्यानंतर तेथे होणारा सामना नवकिरण भेंडखळ विरुद्ध जय हनुमान देहेन. ग्राउंड नंबर एक वरील चालू सामना संपल्यानंतर तेथे होणार सामना ऍडव्हान्स मध्ये सांगतो तुम्हाला मित्रांनो, कुठल्याही प्रकारचा विलंब न ग्राउंड नंबर एक वरील चालू सामना संपल्यानंतर तेथे होणार नवकिरण भेंडकर विरुद्ध जय हनुमान ते. ग्राउंड नंबर एक वरील चालू सामना संपल्यानंतर तेथे होणार सामना नवकिरण भेंडकर विरुद्ध जय हनुमान देहेन. ग्राउंड नंबर दोन वरील चालू सामना संपल्यानंतर तेथे होणारा सामना श्री विठ्ठल कोपरपाडा विरुद्ध श्री श्रीराम गडप. त्याच्यानंतर ग्राउंड नंबर तीन वरील चालू सामना संपल्यानंतर तेथे होणारा सामना श्री गणेश उरण विरुद्ध श्रीराम जांभुळटेप. या साई संघाच्या संघ नायकांनी आपापले संघ ग्राउंड नंबर एक, दोन आणि तीन वर तयारी ठेवायची. मी पुन्हा एकदा रसिक प्रेक्षकांचा मनापासून आभार मानतोय. अतिशय सुंदर वातावरणामध्ये, टाळ्यांच्या गजरामध्ये, फटाकांच्या आतिषबाजीमध्ये आमचा या कबड्डी स्पर्धेची लयलूट करतायत, ते आनंद घेत आहेत. मी पुन्हा एकदा मनापासून आभार मानेन ते सर्व महिलांचं आणि महिलांच्या वतीने प्रतिनिधित्व करणारी आमची नालंदा आणि तक्षशिला या दोघींचं, महिलांच्या वतीनं आमचे प्रतिनिधित्व करणारे या दोघींचा मनापासून आभार मानतोय. ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते महेंद्र ठाकूर, आमच्या ग्रुप ग्रामपंचायत तरीचे सदस्य या ठिकाणी उपस्थित झालेत. मी त्यांना विनंती करतो आपण स्टेजमध्ये स्थानापन्न व्हायचे. महेंद्र अमरनाथ ठाकूर, तरी ग्रामपंचायतचे सदस्य, सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झालेत. मी त्यांना विनंती करतो आपण स्टेजवर स्थानापन्न व्हायचं आहे. ग्राउंड नंबर एक वरील चालू सामना संपल्यानंतर तेथे होणारा सामना ॲडव्हान्स मध्ये सांगतो मित्रांनो, कुठल्याही प्रकारचा विलंब न लावता त्या ठिकाणी आम्हाला उपस्थित दाखवायचे आहे. ग्राउंड नंबर एक वरील चालू सामना संपल्यानंतर तेथे होणारा सामना नवकिरण भेंडखळ विरुद्ध जय हनुमान देहेन. ग्राउंड नंबर दोन वरील चालू सामना संपल्यानंतर तेथे होणारा सामना ॲडव्हान्स मध्ये सांगतो मित्रांनो पुन्हा एकदा, श्री विठ्ठल कोपरपाडा श्रीराम गडप. ग्राउंड नंबर तीन वरील चालू सामना संपल्यानंतर तेथे होणारा सामना श्री गणेश उरण विरुद्ध श्रीराम जांभुळटेप साई संघाच्या संघनायकांनी ग्राउंड नंबर एक, दोन आणि तीन ची तयारी करायची मित्रांनो.
या ठिकाणी श्री महेंद्र अमरनाथ ठाकूर आमच्या मंडळावर प्रेम करणार पुष्प देतो त्यांना. धन्यवाद. पुन्हा एकदा पुकारा करतोय आपण, ऍडव्हान्स मध्ये पुकारा करतो. ग्राउंड नंबर एक वरील चालू सामना संपल्यानंतर तेथे होणारा सामना नवकिरण भेंडखळ जय हनुमान देहे. ग्राउंड नंबर दोन वरील चालू सामना संपल्यानंतर तेथे होणारा सामना श्री विठ्ठल कोपरपाडा श्रीराम गडप. ग्राउंड नंबर तीन वरील चालू सामना संपल्यानंतर तेथे होणारा सामना श्री गणेश उरण विरुद्ध श्रीराम जांभुर्डे. साई संघाच्या संघनायकांनी आपले संघ तयारीत ठेवायचे आहेत मित्रांनो. धन्यवाद. मी संजय ठोलकर सरांना विनंती करतोय विनंती करतोय आपण स्टेजमध्ये येऊन स्थानापन्न व्हायचं. आम्हाला चाहूल लागली आल्याची. सतीश भगत सर आपण स्टेजमध्ये येऊन स्थानापन्न व्हायचं.
उडमन आता डायरेक्ट.
सतीश भगत सर आपण आल्याची चाहूल लागते, आपण आला आहात, आपण स्टेजमध्ये येऊन स्थानापन्न व्हायचं.
हॅलो सतीश सर, आपण कृपा करून संतोष बोलला त्याप्रमाणे व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. कोपरगाव तुमचाच होता आणि तुमचाच राहील. आपण जी सेवा या कोपरगावासाठी केलेली आहे, किती वर्ष केली ती मला माहिती नाही, पण केली ती खूप चांगली केली. तर आपण आल्याची आम्हाला चाहूल लागलेली आहे. सतीश भगत सर, आपण व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. आम्हाला पाहायचं आहे आपण तुम्हाला जवळजवळ तीन वर्ष आम्ही पाहिलं. खरोखरच सतीश भगत यांचं
धावती मार ना.
अतिशय सुंदर रायगड जिल्हा परिषदेचे शिक्षक, आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त सतीश भगत सर शहापूरचे, आमच्या कोपरगावावर असलेला प्रेम कधीच विसरले नाहीत. कबड्डीच्या उघाने का असू द्या, पण या ठिकाणी उपस्थित झालेत. आमच्या विनंतीला मान देऊन स्टेजवर उपस्थित झालेत. आणि खरोखरच सतीश भगत सर आणि मराठी शाळा, मराठी शाळा, लहान मुलं आणि भगत सर, अतिशय एक सुसंवाद आम्हाला आता आठवतंय. खूप चूक झाली आमच्याकडनं. एक जिव्हाळा सतीश भगत सरांबद्दल असले आमचा एक जिव्हाळा. आम्हाला पोरं सांगतायत आम्हाला सर पाहिजेत ते, बघू आता कुठून तरी आपण प्रयत्न करू आणि पुन्हा एकदा त्यांना कोपरला आणू, हे त्यांना एक शब्द देतोय. खरोखरच आमच्या पोरांची सगळी चाहूल लागली, आम्हाला सतीश भगत सर पाहिजे, सतीश भगत सर पाहिजे. मी मनापासून सांगतो, सगळ्यांच्या समोर ओढून सगळे रायगड जिल्ह्यात ते कबड्डी संघ या ठिकाणी आले. मी मनापासून सांगतो, सतीश भगत सरांना पुन्हा एकदा रायगड जिल्हा परिषद कोपर शाळेमध्ये आणणार म्हणजे आणणार, हा शब्द आहे आणणार, आणणार शब्द आहे आपला, आणणार शब्द आहे आपला. धन्यवाद.
या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन उपस्थित झाले सतीश भगत सर यांचा यथोचित सन्मान मंडळाच्या वतीनं मी प्रदीप पंढरीनाथ पाटील यांना विनंती करतो. सरांचा यथोचित सन्मान या ठिकाणी मायेची शाल, सन्मान चिन्ह आणि पुष्प देऊन या ठिकाणी आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त शहापूर रायगड जिल्हा परिषद शाळा कोपरचे आमचे शिक्षक सतीश भगत सर यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी होतोय प्रदीप पंढरीनाथ पाटील यांच्या शुभ हस्ते. खरोखरच एक आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त मंडळाच्या वतीनं मायेची शाल, सन्मान चिन्ह आणि पुष्प देऊन त्यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी होतोय. धन्यवाद. अतिशय सुंदर समालोचन ते करतायत.
हॅलो, खरोखरच सतीश सरांबद्दल बोलायचं म्हणजे तेवढं कमीच आहे, कारण सतीश भगत सरांनी जी पिढी घडवली तर मला वाटत नाही की यानंतर त्यांच्या एवढी पिढी कोण घडवू शकेल. शकणारे असतील पण पण तसा आजपर्यंत कुठे आला नाही आपल्या मराठी शाळेमध्ये.
सर एक मिनिट
तो का आला नाही हे सांगण्याचं कारण एकच की सतीश भगत सर वडिलांशी पहिले संपर्क साधायचे. माझा मित्र कोण, राज ठाकूरचा वडील, म्हणजे आनंद माझा मित्र, पालक नाही, पालक नाही, चालक नाही, अरे आनंद, अरे आपण असलो तर मग सोनं काय करेल, असा शिक्षक लाभणं मला वाटते आता निवृत्तीपर्यंत ज्या ज्या गावामध्ये ते जातील ना तिथे सोनं करून येतील. हेच मी एक शेवटचं वाक्य बोलतोय, सतीश भगत सर ज्या ज्या गावामध्ये येतील तिथे सोनंच करून येतील आणि त्यांचे विद्यार्थी खरोखरच एक तरी विद्यार्थी असा घडणार आहे की सतीश भगत सरांचं नाव काढणार आहे. प्लस
तयार राहायचं आहे. तदनंतर मैदान क्रमांक एक वर होणारा सामना असेल नवकिरण भेंडखळ वर्सेस जय हनुमान देहे. आपण मैदान क्रमांक दोन साठी चालू सामना जाखमाता चिखली वर्सेस गावदेवी मेढेकर हा सामना.
चला चाळीस कोपरचे सदस्य लाईन वर चला, ग्राउंड नंबर दोन वर. आपण हजर असाल तर हात उंच करून सांगा, आम्ही हजर आहोत म्हणून त्या ठिकाणी ग्राउंड नंबर दोन वर लाईन वर. नसेल तर दिनेश दिनेश ठाकूर सर इथे उपस्थित होत आहेत. चला लवकर ग्राउंडवर एक वर लाईन वर चला. आहेत ना? होतील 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 होतील. ग्राउंडवर एक वर लाईन वर चला.
हॅलो, एक साठी श्री गणेश कोटरवाड वसे चौंडेश्वरी कडसुरे हे दोनही संघ या ठिकाणी उपस्थित झालेले. सामनाधिकारी सामना मात्र आपण सुरू करायचं आहे. तर मैदान क्रमांक दोन साठी सुद्धा त्या ठिकाणी जाखमाता चिखली गावदेवी मेढेकर हे देखील दोनही संघ उपस्थित झाले. सामना मात्र सुरू झालेला आहे. मैदान क्रमांक तीन साठी जय हनुमान सुतारपाडा वर्सेस जय हनुमान वडवली हा सामना सुरू आहे.
बारक्या ते त्यातच हसायचा, त्याचा खेळ खेळायचा.
तदनंतर होणारा तीन साठी सामना श्री गणेश उरण वर्सेस श्रीराम जांभुलटेप.
मग ते
लक्षात घ्या, एक वरील सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी नवकिरण भेंडखळ वर्सेस जय हनुमान देहेन आपण तयार राहायचं आहे. मैदान क्रमांक दोन वरील सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी श्री विठ्ठल कोपरपाडा वर्सेस श्रीराम गडप आपण देखील तयार राहायचं आहे. आणि तीन साठी श्री गणेश उरण वर्सेस श्रीराम जांभुलटेप आपण तयार राहायचं आहे. अशा अशा प्रकारे आपण
या ठिकाणी आता चालू देणगी प्रदीप पन्नेर पाटील यांच्याकडून पंधराशे एक रुपये आम्हाला देणगी उप उपलब्ध झाले. मंडळाच्या वतीने मी त्यांचा आभार मानतो. धन्यवाद. पंधराशे एक रुपये प्रदीप पनेर पाटील यांच्याकडून आम्हाला आलेले आहेत. धन्यवाद. मी चॅलेंजच्या सर्व सदस्यांना विनंती करतो, कुठल्याही प्रकारची घाई न करता आपल्याला सामने आता ओळीने पार पाडता येतील. सगळे सामने इथे त्या ठिकाणी उपस्थित झाले. बरेचसे संघ या ठिकाणी आपण परत पाठवले. त्याची चुकी आपली नाही आहे, त्या संघांची चुकी आहे. वेळेत उपस्थित न राहिल्यामुळे चांगले चांगले संघ या ठिकाणी उपस्थित, त्यांना आपल्याला परत पाठवायला लागलेले आहेत. ग्राउंड नंबर एक वरील चालू सामना संपल्यानंतर तेथे होणारा सामना नवकिरण भेंडखळ विरुद्ध जय हनुमान देहेन. ग्राउंड नंबर एक वरील चालू सामना संपल्यानंतर तेथे होणार सामना ऍडव्हान्स मध्ये सांगतो तुम्हाला मित्रांनो, कुठल्याही प्रकारचा विलंब न ग्राउंड नंबर एक वरील चालू सामना संपल्यानंतर तेथे होणार नवकिरण भेंडखळ विरुद्ध जय हनुमान देहेन.
मार.
ग्राउंड नंबर एक वरील चालू सामना संपल्यानंतर तेथे होणार सामना नवकिरण भेंडखळ विरुद्ध जय हनुमान देहेन. ग्राउंड नंबर दोन वरील चालू सामना संपल्यानंतर तेथे होणारा सामना श्री विठ्ठल कोपरपाडा विरुद्ध श्री श्रीराम गडप. त्याच्यानंतर ग्राउंड नंबर तीन वरील चालू सामना संपल्यानंतर तेथे होणार सामना श्री गणेश उरण विरुद्ध श्रीराम जांभुलटे. या साही संघाच्या संघ नायकांनी आपापले संघ ग्राउंड नंबर एक, दोन आणि तीन वर तयार ठेवायचे.
मी पुन्हा एकदा रसिक प्रेक्षकांचा मनापासून आभार मानतोय. अतिशय सुंदर वातावरणामध्ये, टाळ्यांच्या गजरामध्ये, फटाकांच्या आतिषबाजीमध्ये आमचा या कबड्डी स्पर्धेची लयलूट करतायत, ते आनंद घेत आहेत. मी पुन्हा एकदा मनापासून आभार मानेन ते सर्व महिलांचं आणि महिलांच्या वतीने प्रतिनिधित्व करणारी आमची नालंदा आणि तक्षशिला या दोघींचं, महिलांच्या वतीनं आमचं प्रतिनिधित्व करणारे या दोघींचा मनापासून आभार मानतोय. ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते महेंद्र ठाकूर आमच्या ग्रुप ग्रामपंचायत तरीचे सदस्य या ठिकाणी उपस्थित झालेत. मी त्यांना विनंती करतो आपण स्टेजमध्ये स्थानापन्न व्हायचं. महेंद्र अमरनाथ ठाकूर तरी ग्रामपंचायतचे सदस्य, सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झालेत. मी त्यांना विनंती करतो आपण स्टेजवर स्थानापन्न व्हायचं आहे. ग्राउंड नंबर एक वरील चालू सामना संपल्यानंतर तेथे होणारा सामना ऍडव्हान्स मध्ये सांगतो मित्रांनो, कुठल्याही प्रकारचा विलंब न लावता त्या ठिकाणी आम्हाला उपस्थित दाखवायचे आहे. ग्राउंड नंबर एक वरील चालू सामना संपल्यानंतर तेथे होणारा सामना नवकिरण भेंडखळ विरुद्ध जय हनुमान देहेन. ग्राउंड नंबर दोन वरील चालू सामना संपल्यानंतर तेथे होणारा सामना ऍडव्हान्स मध्ये सांगतो मित्रांनो पुन्हा एकदा, श्री विठ्ठल कोपरपाडा श्रीराम गडप. ग्राउंड नंबर तीन वरील चालू सामना संपल्यानंतर तेथे होणारा सामना श्री गणेश उरण विरुद्ध श्रीराम जांभुळटेप साई संघाच्या संघनायकांनी ग्राउंड नंबर एक, दोन आणि तीन ची तयारी करायची मित्रांनो. या ठिकाणी श्री महेंद्र अमरनाथ ठाकूर आमच्या मंडळावर प्रेम करणार पुष्प देतोय त्यांना धन्यवाद. पुन्हा एकदा पुकारा करतोय आपण, ऍडव्हान्स मध्ये पुकारा करतो. ग्राउंड नंबर एक वरील चालू सामना संपल्यानंतर तेथे होणारा सामना नवकिरण भेंडखळ जय हनुमान देहेन. ग्राउंड नंबर दोन वरील चालू सामना संपल्यानंतर तेथे होणारा सामना श्री विठ्ठल कोपरपाडा श्रीराम गडप. ग्राउंड नंबर तीन वरील चालू सामना संपल्यानंतर तेथे होणारा सामना श्री गणेश उरण विरुद्ध श्रीराम जांभुळटेप साई संघाच्या संघनायकांनी आपले संघ तयारी ठेवायचे आहेत मित्रांनो. धन्यवाद. मी संजय टोलकर सरांना विनंती करतोय विनंती करतोय आपण स्टेजमध्ये येऊन स्थानापन्न व्हायचं. आम्हाला चाहूल लागली आल्याची.
दाद्यो
सतीश भगत सर आपण स्टेजमध्ये येऊन स्थानापन्न व्हायचं.
उडमन आता डायरेक्ट.
सतीश भगत सर, आपण आल्याची चाहूल लागते, आपण आला आहात, आपण स्टेजमध्ये येऊन स्थानापन्न व्हायचं.
हॅलो सतीश सर, आपण कृपा करून संतोष बोलला त्याप्रमाणे व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. कोपरगाव तुमचाच होता आणि तुमचाच राहील. आपण जी सेवा या कोपरगावासाठी केलेली आहे, किती वर्ष केली ती मला माहिती नाही, पण केली ती खूप चांगली केली. तर आपण आल्याची आम्हाला चाहूल लागलेली आहे. सतीश भगत सर, आपण व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. आम्हाला पाहायचं आहे आपण तुम्हाला जवळजवळ तीन वर्ष आम्ही पाहिलं. खरोखरच सतीश भगत यांचं
धावती मार ना.
अतिशय सुंदर रायगड जिल्हा परिषदेचे शिक्षक, आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त सतीश भगत सर शहापूरचे, आमच्या कोपरगावावर असलेला प्रेम कधीच विसरले नाहीत. कबड्डीच्या उघानं का असू द्या, पण या ठिकाणी उपस्थित झालेत. आमच्या विनंतीला मान देऊन स्टेजवर उपस्थित झालेत. आणि खरोखरच सतीश भगत सर आणि मराठी शाळा, मराठी शाळा, लहान मुलं आणि भगत सर, अतिशय एक सुसंवाद आम्हाला आता आठवतंय. खूप चूक झाली आमच्याकडनं. एक जिव्हाळा सतीश भगत सरांबद्दल असलेला आमचा एक जिव्हाळा. आम्हाला पोरं सांगतायत आम्हाला सर पाहिजेत ते, बघू आता कुठून तरी आपण प्रयत्न करू आणि पुन्हा एकदा त्यांना कोपरला आणू. मी त्यांना एक शब्द देतोय, खरोखरच आमच्या पोरांची सगळी चाहूल लागली, आम्हाला सतीश भगत सर पाहिजे, सतीश भगत सर पाहिजे. मी मनापासून सांगतो, सगळ्यांच्या समोर ओढून सगळे रायगड जिल्ह्यात ते कबड्डी संघ या ठिकाणी आले. मी मनापासून सांगतो, सतीश भगत सरांना पुन्हा एकदा रायगड जिल्हा परिषद कोपर शाळेमध्ये आणणार म्हणजे आणणार, हा शब्द आहे आमचा, आणणार शब्द आहे आपला, आणणार शब्द आहे आपला. धन्यवाद. या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन उपस्थित झाले सतीश भगत सर यांचा यथोचित सन्मान मंडळाच्या वतीनं मी प्रदीप पंढरीनाथ पाटील यांना विनंती करतो. सरांचा यथोचित सन्मान या ठिकाणी मायेची शाल, सन्मान चिन्ह आणि पुष्प देऊन या ठिकाणी आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त शहापूर रायगड जिल्हा परिषद शाळा कोपरचे आमचे शिक्षक सतीश भगत सर यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी होतोय प्रदीप पंढरीनाथ पाटील यांच्या शुभ हस्ते. खरोखरच एक आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त मंडळाच्या वतीनं मायेची शाल, सन्मान चिन्ह आणि पुष्प देऊन त्यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी होतोय. धन्यवाद. अतिशय सुंदर समालोचन ते करतायत.
हॅलो, खरोखरच सतीश सरांबद्दल बोलायचं म्हणजे तेवढं कमीच आहे, कारण सतीश भगत सरांची पिढी घडवली.
तर मला वाटत नाही की यानंतर त्यांच्या एवढी पिढी कोण घडवू शकेल. शकणारे असतील पण पण तसा आजपर्यंत कुठे आला नाही आपल्या मराठी शाळेमध्ये.
सर, एक मिनिट फक्त.
आणि का आला नाही हे सांगण्याचं कारण एकच की सतीश भगत सर वडिलांशी पहिले संपर्क साधायचे. माझा मित्र कोण? राज ठाकूरचा वडील, म्हणजे आनंद माझा मित्र. पालक नाही, पालक नाही, चालक नाही. अरे आनंद, अरे हाताला असले तरी मी सोनं काय करेल, असा शिक्षक लाभणं मला वाटते आता निवृत्तीपर्यंत ज्या ज्या गावामध्ये ते जातील ना तिथे सोनं करून येतील. हेच मी एक शेवटचं वाक्य बोलतोय. सतीश भगत सर ज्या ज्या गावामध्ये येतील तिथे सोनंच करून येतील आणि त्यांचे विद्यार्थी खरोखरच एक तरी विद्यार्थी असा घडणार आहे की सतीश भगत सरांचं नाव काढणार आहे प्लस.